नमस्कार, सविता's किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण करवंदापासून चटपटीत आणि थोडीशी तिखट असं चटणी करणार आहोत. आणि करवंद ही वर्षातून आपल्याला एकदाच बघायला मिळतात, तर चटणी केलीच पाहिजे आणि तुम्हाला आवडेल अशी रेसिपी आहे. अगदी मोजक्या साहित्यामध्ये आपण आज ही चटणी बनवणार आहोत. तर रेसिपीची व्हिडिओ पूर्ण बघा आणि सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आपण करवंदाची चटणी बनवायला सुरू करूया. तर या ठिकाणी मी करवंद घेतलेली आहेत, अर्धी वाटीहून कमी आहेत आणि करवंद ही आंबट असतात त्यामुळे थोडीशीच घ्यायची, जास्त घ्यायची नाहीत. आता आपण वरची जी देठ आहे ती काढून घेतली. आता आपण त्यानंतर पाणी घालून हे करवंद छान अशी स्वच्छ करून घेऊ. वरची जी धूळ बसलेली असते, माती बसलेली असते ती काढून घ्यायची. हे बघा, हे वरची देठ असते ती काढून घ्यायचं. आता हे झालं. त्यानंतर आपण एक एक करून साहित्य बघूया ह्या पुढचे. तर ह्या ठिकाणी 7-8 अशा मिरच्या आहेत तिखट, लसूण, कोथिंबीर आणि हिरवा ओलं खोबरं. आता हे पाण्यामध्ये ठेवलेले करवंद आता आपण मिक्सरला लावून घेऊया आणि छान अशी व्यवस्थित हाताने चोळून घ्यायची करवंद, म्हणजे ती चिपकलेली जी माती असते ती पूर्णपणे निघते. आणि मिक्सरला लावताना थोडं हलकंसं आपल्या अंदाजाने पाणी घ्यायचं, म्हणजे ते पटकन बारीक होतं. आता आपण करवंद घालून झाले, आता आपण कोथिंबीर घालू. कोथिंबीर पण छान स्वच्छ धुवून घ्यायची, कोथिंबीरला पण माती असते. आणि आता ओला खोबरा किसून घेतलेला तो घातलेला आहे, अर्धी वाटी खोबरा आहे. आता खोबरा घालून झाला, त्यानंतर 4-5 अशा तिखट मिरच्या घातल्या आहेत, थोडंसं तिखट होण्यासाठी. आणि तिखट मिरच्या घ्यायच्या, दुसऱ्याच मिरच्या नाही घ्यायच्या. आणि 5-6 अशा लसूणच्या पाकळ्या आणि जिरं 1 छोटा चम्मच. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालूया त्यामध्ये. आता मीठ घालून झालेलं आहे. तर आता आपण पाणी घालू आपल्या अंदाजाने. आपल्याला चटणी किती घट्ट पातळ पाहिजे ते आपल्या आपल्या अंदाजाने घ्यायचं. आणि आता ही चटणी आपण बारीक करून घेऊ करवंदाची. तर हे बघा, मस्त करवंदाची चटणी बनवून तयार झालेली आहे. अगदी हिरवीगार चटणी अशी तयार झालेली आहे. तर आजच्या सविता's किचनमध्ये तुम्हाला करवंदाची चटणी कशी वाटली तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही ट्राय करून बघा. आपल्याला मार्केटमध्ये ही करवंद मिळतात आणि करवंदाचा सीझन सुरू आहे, तर नक्की करा, लवकर करा. तर आजची रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.